आज बघा आपण छान अशी मस्तपैकी मटकीची मिसळ बघणार आहोत, मिसळपाव. तर मटकी बघा छान अशी विकतची नाही आहे, घरीच छान त्याला मोड का आणलेले आहेत. हे बघा मस्त असे बारीक बारीक त्याला मोड आलेले आहेत. हे बघा मटकी रात्री मस्त असं चार तास भिजवून ठेवलेली भरपूर पाण्यामध्ये आणि चार तासांनी तिला चाळणीमध्ये ठेवून बघा मस्त अशी मोड आलेले आहेत तिला. आता मटकीला एकदम बारीक असे मस्त. तर आज आपण हे जी अशी मस्त मिसळ बघणार आहोत, मिसळपाव. मिस्टर आणि मुलीची फरमाईश होती की आज मिसळपाव करूया, म्हणून आज मी मिसळपावचा बेत केलेला आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असंच चॅनलला छान असं मस्तपैकी सपोर्ट करा. आणि बघी व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट करत जा, रेसिपी करून बघा, छान छान रेसिपी असतात चॅनलवर. आणि नोटिफिकेशनवर क्लिक करा, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि चला आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये बघा एक मोठा चमचाभर तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक मिरची, हिरवी मिरची त्याचे दोन तुकडे करून तेलात ॲड केलेले आहे आणि कढीपत्ता. कढीपत्ता, मिरची, जिरं बघा चांगलं परतलं की मी इकडे हे दोन कांदे घेतलेले आहेत मोठे, एकदम बारीक कटिंग करून घेतलेले आहे, तर ते आपण तेलामध्ये ॲड करूया. कांदा तेलात चांगला असं परतून घेऊया. चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपण त्याला चांगलं असं परतायचं आहे. कांदा बघा चांगला असं परतलेला आहे एकदम स्मूथ. मी दोन मोठे टॅमॅटो घेतलेले आहेत, ते पण बघा एकदम बारीक कापून घेतलेले आहेत, तर आपण ते पण याच्यामध्ये फोडणीमध्ये टाकूया. आणि टॅमॅटो पण आपल्याला कांद्याबरोबर छान असे परतून घ्यायचे आहे.
कांदा टोमॅटो चांगला परततोय. मी तो दुसऱ्या कढई दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केलेली आहे. इथे बघा छोटासा पॅन घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला मी हे दोन चमचे छोटेसे बेसन घेतलेलं आहे. ते छान असं मंद आचेवर एकदम असं खरपूस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्याचा आपल्याला कलर चेंज नाही करायचा आहे. चांगलं असं खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवरच भाजा, फास्ट गॅसवर भाजला तर तो पटकन करपला जाईल, त्याचा रंग पण चेंज होईल. म्हणून हे एकदम मंद आचेवरच भाजून घ्यायचं आणि दोन चमचेच घ्यायचं, दोन चमचे भरपूर होऊन जातं बेसन. तुम्ही कधी मटकीची उसळ मिसळ मध्ये तर कधी असं यूज केलं नसेल बेसन तर तुम्ही नक्की एकदा वाटप न टाकता बेसनामध्ये तुम्ही मिसळ करून बघा मटकीची, एक नंबर लागते. फक्त की त्याला बेसन चांगलं असं खरपूस भाजून घ्यायचं. तुम्ही तर बेसन बरोबर भाजलं नाही तर त्याचा कचवडपणा जाणवतो. तर आता आपण बेसन चांगलं एकदम खरपूस भाजून घेऊया. बेसन असं छान खरपूस भाजलेला आहे आणि तो लगेचच काढून घ्यायचा दुसऱ्या प्लेटमध्ये, नाहीतर पॅन आपला गरम असतो तर त्याच्यामध्ये जर तुम्ही ठेवलं तर तो करपण्याची शक्यता असते, म्हणून ते लगेचच काढून घ्यायचा. आणि बघा कलर एकदम हलकासा चेंज झालेला आहे, जास्त नाही चेंज करायचा. तर मी गॅस बंद करते आणि हे लगेचच काढून घेते. बेसन बघा किती मस्त असं खरपूस भाजून गेले घेतलेला आहे, त्याचा छान असा सुगंध सुटलेला आहे. बेसन चांगलं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आता बघा कांदा आणि टोमॅटो पण चांगला परतलेला आहे, मऊसूत झालेला आहे. त्याला अजून आपण दोन सेकंद असं चांगलं परतून घेऊया. कांदा टोमॅटो छान असं एकदम स्मूथ झालेला आहे, हे बघा मस्त असं परतलेलं आहे. तर आता ह्याच्यामध्ये काही आपण मसाले ॲड करूया सुके. हळद ॲड करते अर्धा चमचा, घरचा मसाला दोन चमचे ॲड करते, छान अशी तरी यायला. आणि दीड चमचा धने पावडर, एक चमचा, एक ते दीड चमचा मस्त असं गरम मसाला छान असं परतून घेऊया. चांगलं बघा असं चमच्याने असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे टॅमॅटो, कांदा आणि मसाले छान असे मिक्स होतात. आता ह्याच्यामध्ये आपण हे जे आपण बेसन भाजून घेतलेलं आहे दोन चमचे, ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया आणि ते पण छान असं मिक्स करून घेऊया. बघा किती व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आता थोडीशी कोथिंबीर ॲड करूया. आता ह्याच्यामध्ये आपण अर्धा ग्लासभर पाणी मी ॲड करते आणि हे कांदा, टोमॅटो आणि बेसन छान असं ह्याच्यामध्ये आपण शिजवून घेऊया. झाकण लावून दोन ते तीन मिनटं चांगलं असं शिजवून घेऊया. मटकी बघा चार तास चांगली भिजवून त्याला घरच्या घरी मस्त असे मोड काढलेले आहेत. सकाळी लवकर भिजवली होती मटकी सहा वाजता आणि नंतरला चार तासांनी तिला चाळणीमध्ये ठेवलेलं आहे पूर्ण पाणी निथळून. किती मस्त मोड आलेले आहेत बघा एका दिवसाभरामध्ये. आणि आता मी हे रात्रीच्या जेवणाला मस्त मिसळपावाचा बेत केलेला आहे. तर आता आपण कांदा, टोमॅटो आणि बेसन चांगलं शिजायला ठेवलेलं आहे. तर हे बघा आता ही मटकी आपण त्याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तीन मिनटं झालेली आहे, तर आपण हे काढून घेऊया. आ, मस्त कलर किती सुंदर आलाय बघा आणि त्याचा असं सुगंध पण खूप छान येतोय.
ही एकदम झटपट मिसळ आहे. तुम्हाला याला जास्त वाटप बिटप काही टाकायची गरज नाही. फक्त टोमॅटो, कांदा, आपला घरचा मसाला आणि दोन चमचे बेसन. तर आता ही मटकी आपण ह्याच्यामध्ये ॲड करूया. कोणी कोणी मिसळला बघा रस्सा वेगळा करतो आणि मटकीची भाजी वेगळी केली जाते, पण मी आज हे असं एकत्रच करते. भरपूर त्याचा रस्सा होतो छान असा. आणि ही तुम्हाला किती घट्ट किती पातळ पाहिजे तेवढं तुम्ही तसं करू शकता. आणि ही चवीला एकदम एक नंबर लागते, म्हणून या पद्धतीने तुम्ही केली नसेल कधी मटकीची मिसळ तर तुम्ही करून बघा, खूपच मस्त आहे. आता ह्याच्यामध्ये आपण आपल्याला पाहिजे तेवढा रस्सा किती पाहिजे तेवढा आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करूया, कारण मिसळ बोलले बोलल्यावर पावाबरोबर थोडी रस्सा पातळ असला तर एकदम ती चवदार होते. म्हणून मी आता अजून ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे. पहिला बघा मी आता अर्धा ग्लास पाणी ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे आणि आता हा एक ग्लास पाणी ॲड करते. कलर बघा किती सुंदर आलेला आहे भाजीला, आपल्या मिसळला रंग बघा तरी आत्ताच मस्त आलेली आहे. तर आता ह्याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ ॲड करूया. चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे, हे बघा करूया आपण. परत एकदा थोडीशी कोथिंबीर भुरभुरूया आणि मटकी छान शिजवून घेऊया. आणि मग मटकी शिजल्यानंतर परत आपल्याला किती पातळ ग्रेव्ही पाहिजे आहे त्यानुसार मग पाणी त्याच्यामध्ये ॲड करूया. हे बघा, तर आता हिला आपण थोडं मीडियम आच ठेवूया गॅसचा आणि मटकीला छान असं शिजवून देऊया. आपण भाजी बघूया शिजली आहे का मटकी. हे बघा, अजून दोन मिनटं आपण तिला छान शिजवून देऊया. कचवड आहे, अर्धी शिजलेली आहे. अजून आपण दोन मिनटं तिला चांगली मीडियम फ्लेमवर चांगलं असं शिजवून देऊया.
मिसळ बघा मस्त अशी छान तयार झालेली आहे. मस्त असं खमंग त्याचा एकदम छान असं सुगंध सुटलेला आहे आणि मटकी पण छान अशी शिजलेली आहे. हे बघा व्यवस्थित अशी शिजलेली आहे. तर आता ह्याला आपण वरून फक्त एक छान अशी तरी अजून येण्यासाठी एक फोडणी देऊया. छोटंसं पॅन घेतलेला आहे, छोटासा एकदम वगार करतो त्याचा फोडणीचा. तर इथे बघा मी दोन चमचे जे आपण लोणच्याचं तेल असतं ना ते घेतलेलं आहे. त्याच्याने मिसळला चव पण छान येते आणि त्याचा तरी पण खूप छान येते. तर हे आपण इथे घेऊया दोन चमचे. आणि ह्याच्यामध्ये फक्त आपण पाव चमचाभर लाल तिखट घे टाकणार आहोत. आणि ही फोडणी आता आपण गॅस बंद करूया. फोडणी बघा मस्त अशी, तरी बघा किती मस्त लगेचच आलेली आहे. आपण जर साधं तेल तुम्ही आपण वरून फोडणीला वापरलं ना की त्याच्यामध्ये लाल तिखट जास्त टाकावं लागतं, पण ह्याच्यामध्ये बघा ऑलरेडी आपण फोडणीमध्ये लाल तिखट टाकलेलं आहे. मी जास्त झणझणीत नाही, एकदम मीडियम केलेली आहे, पण एकदम चवदार आहे. ही तुम्ही रेसिपी नक्की करून बघा. म्हणून मी मी नेहमी मिसळला ना वरून फोडणी देताना आपलं लोणच्याचं तेल घेते आणि त्याच्यामध्ये एकदम पाव चमचाभर बघा लाल तिखट टाकायचं आणि किती छान अशी तरी आलेली आहे. मस्त अशी मिसळ आपली तयार झालेली आहे. तरी बघा किती सुंदर आता आलेली आहे मस्त अशी मिसळ. बघा मस्त अशी तुम्हाला सर्व करून दाखवते आजची रेसिपी. मस्त अशी मिसळ पाव आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये आणि एकदम पटकन होणारी, जास्त काय त्याला वाटप नाही का असं आहे, फक्त कांदा खोबऱ्यावर आणि बेसन. तुम्ही ही नक्की करून बघा, खूपच सुंदर लागते. बघा त्याला तरी पण किती सुंदर आलेली आहे मिसळला. पाव घेऊया आपण इथे असे, थोडासा कांदा त्याच्यावर भुरभुरूया, थोडासा फरसाण.
आणि मस्त अशी कोथिंबीर. बघा मस्त आपली अशी डिश तयार झालेली आहे. मिसळपाव एकदम मस्त आहे, भारी झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी ही मला नक्की कमेंट करून सांगा. फोडणीचा मस्त असा ठसका लागलेला आहे आणि करून बघा रेसिपी, खूपच भारी लागते. आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि रेसिपी एन्जॉय करा. Thank you.